मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांनी कर्जमाफीचं खोटी आश्वासनं दिल्यानं दररोज राज्यातील सात शेतकरी आत्महत्या करत आहेत. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री पहलगाम हल्ल्यातील अतिरेक्यांपेक्षाही क्रूर झाले असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी माळसोन्ना ते परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या शेतकरी आत्महत्या आक्रोश पदयात्रेत केली. माळसोन्ना, जिल्हा परभणी येथील सचिन जाधव व त्यांच्या सात महिन्याच्या गरोदर पत्नीनं आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आक्रोश पदयात्रा काढण्यात आली. काल माळसोन्ना येथून सुरुवात झालेली पदयात्रा आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्महत्याग्रस्त शेतकरी सचिन जाधव यांच्या दोन्ही मुलींच्या हस्ते निवेदन देऊन पदयात्रेची सांगता करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील संपूर्ण कर्जमुक्तीबाबत शेतकऱ्यांची फसवणूक केल्यानं शेतकऱ्यांच्या लेकरा बाळांना अनाथ करून त्यांच्या पत्नींचं कुंकू पुसण्याचं पाप फडणवीस सरकारकडून केलं जात आहे. फडणवीसांनी शंभर दिवसाच्या सरकारच्या कार्याचं मूल्यमापन करताना शेतकरी आत्महत्या किती झाल्या याचा लेखाजोखा तपासावा, म्हणजे तुमच्या अपयशाचा आरसा तुम्हाला दिसेल.